आज पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. दिवसाची सुरुवात तेजीनं झाली होती, पण त्यानंतर शेअर बाजारात घसरण सुरू झाली. दिवसभरात सेन्सेक्स 820 अंकांनी घसरून 78,675वर बंद झाला, तर निफ्टी 257 अंकांनी खाली येऊन 23,883वर आला, तर बँक निफ्टीसुद्धा 718 अंकांनी खाली आला. परिणामी आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं ५.९५ लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं.
गेल्या 2 आठवड्यात भारतीय शेअर बाजारात उलथापालथ सुरू आहे. एखादा दिवस शेअर बाजारात तेजी येते आणि त्यानंतर पुन्हा 3-4 दिवस घसरण होते. आज दिवसाची सुरुवात तेजीनं झाली, पण दिवसभरात भारतीय शेअर बाजार गडगडला. दिवसभरात सेन्सेक्स 820 अंकांनी घसरून 78,675वर आला, तर निफ्टी 257 अंकांनी घसरून 23,883वर बंद झाला. आज प्रामुख्यानं banking, automobile, pharma, metal, energy, healthcare, consumer durable या क्षेत्रातील शेअर्समध्ये घसरण झाली. केवळ IT आणि रिअल इस्टेट क्षेत्रातील शेअर्स वाढले. आज बँक निफ्टीसुद्धा 718 अंकांनी घसरला. त्यामुळे आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं 5.95 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.